आली रे आली होळी रे, दुनिया रंगाने ओली रे, आली रे आली होळी रे.
खूप रंग लावणार वेगळे वेगळे खूप. सगळ्यांसोबत मला मस्ती करता येते. मला सगळे खूप आवडतात. मला होळी ना खूप आवडते. रंग लावायला खूप आवडतं सगळ्यांना.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी premachi goshta या मालिकेच्या सेटवर आहे आणि premachi goshta मालिकेतील गोड सई माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मस्त.
खूप छान दिसतीयस आणि आता जो काही कलर लागलाय सेटवर काय चालू आहे?
खूप छान सीन चालू आहेत रात्रभर आणि खूप खेळतायत सगळे आणि मी पण खूप खेळले होते आता.
तर आता होळीचा सीन चालू आहे, तर होळीच्या सीनमध्ये काय काय स्पेशल असणार आहे, काय सांगशील?
स्पेशल
मुक्ताई आणि सागर बाबाचा डान्स असणार आहे.
सागर बाबा.
मग तुला मुक्ताई किती आवडते आणि मुक्ताई आता आणि सागर बाबा कसे दिसतायत आता, काय सांगशील?
खूप छान दिसत आहेत, खूप मस्त. मुक्ता आई पण खूप छान दिसते, सागर पप्पा पण खूप छान दिसत आहेत.
बरं, आता सेटवर होळी सेलिब्रेशन चालू आहे, तर तू कोणाकोणाला कलर्स लावले आणि आता कोणाला लावायचं राहिलंय अजून?
नाही, मी सगळ्यांना लावणार आहे. अर्धे जे राहिले ते मी लावणार आता आणि सगळे आहेत त्यांना परत लावणार मी.
बरं, मुक्ताईला लावलाय तू कलर?
नाही ना, ती शूटमध्ये होती, तिला टाईम नव्हता, आता तिला लावायचा आहे.
मग तिला लावायचा आहे? किती रंग लावणार मुक्ताईला?
खूप रंग लावणार वेगळे वेगळे खूप.
बरं, हा माझ्या चेहऱ्यावर जो रंग दिसतोय तो सईनेच मला लावलेला आहे. तर आत्ता सई, तू तुझी होळी कशी साजरी करतेस? म्हणजे घरी किती धमाल असते होळीला?
खूप धमाल असते घरी. आम्ही तर खूप रंग लावतो आणि आम्ही स्पेशल पुरणपोळी माझ्या आवडीची ती करतो.
किती पुरणपोळी खातेस तू?
कधी एकच.
पुरणपोळीसोबत काय आवडतं तुला खायला?
बटाटा आणि पुरणपोळीसोबत वरती तूप टाकतात ना ते मला, आणि बटाटा.
बरं, आता मुक्ताई घरी आलेली आहे आणि तिच्यासोबत सीन्स असतात जास्त, तर तुला किती छान वाटतं?
मला खूप छान वाटतंय आणि सेटवर पण मला सगळ्यांसोबत मला मस्ती करता येते. मला सगळे खूप आवडतात, खूप मस्त
बरं, तू सेटवर मस्ती करते, पण अभ्यास करतेस का तू?
हो करते.
कधी करते?
टाईम भेटला की करते रूममध्ये आणि सुट्टी असली की पण करते घरी.
बरं, आता सीन तर चालू आहे. सागर बाबाने मुक्ताईला सांगितलेलं आहे, नंतर तू सागर बाबाला मिठी वगैरे मारली, तर तो सीन, त्या सीनची गंमत काय सांगशील?
खरं तर मला तो सीन खूप आवडला आहे आणि सागर पप्पा तो मुक्ताईला I love you म्हणतो, मला खूप आवडतं.
आणि मग नंतर तू काय केलंस?
ते नंतर मी पप्पाला हग करते.
हग केलं. तर आता तू रंगाने तर एवढी लाल लाल झाली आहेस आणि टोमॅटो सारखी दिसतीये ती. आणि आत्ता हा सीन तर चालू आहे, दिवसभर किती धमाल करणार आहेस, किती रंग लावणार आहेस आता अजून?
रात्रभर मी खूप धमाल करणार आहे, खूप रंग लावणार आहे, सगळ्यांना खूप भरवणार आहे आणि माझा आदित्य दादा, त्याला तर मी खूप भयंकर भरवणार आहे. खूप.
बरं, तुझी होळीची तयारी झाली का? तू पिचकारी, फुगे वगैरे काय काय घेतलंयस की घेणार आहेस?
घेतलंय.
काय काय घेतलंय?
फुगे, पिचकारी.
कोणत्या रंगाची पिचकारी आहे?
रंग नाही, फिश कलर, फिशचं हे काय म्हणतात त्याला, शेप.
शेप.
हां.
बरं, तू कोळी आहेस म्हणून फिशचा शेप आहे?
नाही, ते फिशचं ड्रॉइंग केलेलं आहे.
ओके.
ते.
तू आता किती मज्जा मस्ती करणार होळीच्या दिवशी?
खूप मज्जा करणार, खूप मला आवडते आणि मला होळी ना खूप आवडते, रंग लावायला खूप आवडतं सगळ्यांना.
ते आता माझ्या चेहऱ्यावरून दिसत असेल, कारण की सीनच्या आधी तिने मला आधी रंग लावलेला आहे. बरं सई, तुला होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि असंच आमचं मनोरंजन करत राहा. Thank you.
Thank you. तुला पण खूप खूप शुभेच्छा होळीचा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.